अहिल्यानगर व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला जोडणारा नागमठाण येथील गोदावरी नदीवरील पुलाचे अपूर्ण असलेले काम तातडीने पूर्ण करावे या मागणीसाठी नागमठाणसह पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी प्रशासनाला निवेदन दिले होते. दोन हजार नऊ पासून या पुलाच्या कामाला ग्रहण लागलेले असून अजूनही जर काम सुरू होत नाही तर सतरा एप्रिल रोजी जलसमाधी घेऊ असा इशारा ग्रामस्थांनी प्रसंगी निवेदनाद्वारे दिला होता. मात्र प्रशासनाकडून या निवेदनाची दखल घेण्यात आली नाही व अपूर्ण कामे पूर्ण झाली नाही. यामुळे शेतकऱ्यांनी सतरा एप्रिल रोजी जलसमाधी घेणार असल्याचा इशारा दिला आहे.
आज पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याला जोडल्या जाणाऱ्या नागमठाण आणि पंचक्रोशीतील सर्व नागरिकांच्या अतिशय जिव्हाळ्याचा असणारा प्रश्न म्हणजे गोदावरी नदीवरील पूल आणि या पुलासाठी वारंवार पाठपुरावा आंदोलनाची ही काही पहिली वेळ नाही. आम्ही सतरा मार्च रोजी माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांना निवेदन दिलं होतं. जर समजा सोळा एप्रिलपर्यंत या पुलाचं उर्वरित जे काम होतं ॲप्रोच रोडचं भूसंपादनासहित चालू जर नाही झालं तर आम्ही या ठिकाणी सामूहिक जलसमाधी आंदोलन करणार आहे. परंतु प्रशासनाने बांधकाम असो की महसूल आमच्या संघ कुठलीही चर्चा केली नाही किंवा या ठिकाणी आम्ही आता आलो तर काम चालू होण्याच्या संदर्भात कुठल्याही हालचाली दिसत नाही. त्यामुळे आम्ही या निवेदनाद्वारे समस्त नागमठाण आणि पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की आपण वारंवार पाठपुरावा करूनही दोन तीन पिढ्यापासूनचा हा पाठपुरावा आहे. आपल्याला येणाऱ्या शैक्षणिकसाठी अडचणी, शेतीमाल विक्रीसाठी येणाऱ्या अडचणी, अजून बऱ्याच काही आहे का आपलं वैजापूर तालुका सत्तावीस तीस किलोमीटर असताना फक्त वीस किलोमीटर श्रीरामपूर आहे. आपल्याला ज्या सुविधेपासून वंचित राहावं लागतं, मनस्ताप सहन करावा लागतो, याच्यामध्ये फक्त ह्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याची व महसूल विभाग जो श्रीरामपूरचा आहे तर यांच्या टाळाटाळीच्या यांच्या टाळाटाळीच्या धोरण धोरणामुळं आपल्यावर आतापर्यंत अन्याय झालेला आहे. मागच्या दोन वर्षापूर्वी आपण जेव्हा आंदोलन केलं मार्च मार्च एप्रिल, तर त्यांनी आपल्याला लेखी दिलेलं आहे की या पुलाचं काम तीस जूनपर्यंत आम्ही कंप्लीट करू असं लेखी देऊनसुद्धा नंतर तेवीस नंतर चोवीस गेला, आता पंचवीस उजाडला आणि आतासुद्धा ह्या महिन्यात जर काम चालू नाही झालं तर चोवीस मेला रोहिणी नक्षत्र लागतं, म्हणजे पाऊस येणार. पाऊस आला म्हणजे परत आपलं एक वर्ष थांबावं लागणार. याचे आता कुठंतरी या अधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून आता टोकाची भूमिका आम्ही घेतली आहे. कुठल्याही परिस्थितीत जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून एकतर आम्हाला टाईम बॉन्ड कार्यक्रम पाहिजे, संबंधित प्रक्रिया पूर्ण करून येत्या दोन चार दिवसातच इथं काम चालू झालं पाहिजे आणि मेमध्ये ते काम संपलं पाहिजे, नाहीतर आंदोलन गुरुवारी होणार म्हणजे होणार.
पूर जाणारा रस्ता आहे, जे साईडचे रस्ते हे अजून बाकी आहे आणि जवळपास या पुलाला माझ्या अंदाजे पंधरा वर्ष झाले. जवळपास दोन हजार नऊला पूल चालू झाला, तर दोन हजार पंचवीस निघलाय, तरी साईडचे रस्ते तसेच बाकी आहे.
दोन हजार नऊ.
तरी प्रशासनाला वारंवार विनंती करूनही तरी प्रशासन याच्यावर दखल देत नाही. तरी येणाऱ्या सतरा तारखेला जलसमाधी हे उपोषण निवेदन देऊन आम्ही बसणार आहे आणि सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की या सतरा तारखेला इथं येऊन आपली उपस्थिती दर्श दर्ज करावा.